श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, चुकून जरी या संदेशापर्यंत आला आहेस तर शेवटपर्यंत हे माझे बोल तुझे जीवन परिवर्तन करतील. जर तू हे ऐकलेत तर तुला माझे आशीर्वाद प्राप्त होण्यापासून कुणीही वंचित ठेवणार नाही. स्वामी म्हणतात, माझ्याकडे जे कोणी प्रेम, आनंद मागू इच्छितात त्याला मी सांगू इच्छितो की प्रेम हा एक असा अनुभव आहे जो मनुष्याला कधीही पराजित होऊ देत नाही आणि घृणा हा असा अनुभव आहे जो माणसाला कधीच जिंकू देत नाही. तेव्हा तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता, तुम्ही ज्यांच्यावर माया करता, त्यांना आपलेसे करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते सर्व काही देव मान्य करत आहे. तुम्हाला लवकरच तुमचे प्रेम, तुमचे आनंदाचे क्षण, तुमचे सुसंवाद प्राप्त होणार आहेत. विचार करणे टाळा, कारण विचार केल्याने तुमचा ना भूत ना भविष्य ना वर्तमान बदलणार आहे. त्याऐवजी कर्म करा, त्यामुळे तुम्ही अधिक प्रबलतेने पुढे जाल. आयुष्य म्हणजे भविष्यकाळ किंवा भूतकाळ नव्हे, तर आयुष्य म्हणजे वर्तमान आहे. म्हणूनच केवळ वर्तमानाचा विचार करा. जे काही घडत आहे ते तुमच्यासाठीच चांगले असावे असे जर तुम्हाला वाटत असेल तर वादविवाद टाळण्यासाठी जे काही करता येईल ते करायचे. आयुष्यात सुखाचे क्षण अनुभवायचे असतील तर काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलेले चांगले असेल. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस आणि पूर्ण श्रद्धेने हे ऐकत आहेस तर मी तुझ्याशीच बोलत आहे. विसरू नको की तू केलेली प्रार्थना मी ऐकत आहे. मनातील ते सर्व काही जे काही चुकीचे विचार आहेत ते या क्षणाला काढून माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत हो.
स्वामी म्हणतात, आयुष्यात दुःख मिळण्याचे कारण म्हणजे मोठ्या अपेक्षा होय. या अपेक्षांचा त्याग करून बघा आणि मग बघा आयुष्य किती सुंदर आहे. एखाद्या नात्याकडून तुम्ही जेव्हा अपेक्षा ठेवू लागता, करू लागता, तेव्हा त्या नात्याकडून जर तुमच्या हव्या असलेल्या अपेक्षा पूर्ण केल्या जात नाही तेव्हा तुमचा क्रोध अधिक वाढू लागतो, त्यात अहंकार देखील पनपू लागतो. जर तुम्ही हे सर्व काही क्लेश, दुःख, अहंकार वगळून पुढे जाऊ इच्छिता, कारण अहंकार हा तुमचा एवढा मोठा शत्रू आहे की तो बाळगल्याने मनुष्याची प्रतिष्ठा, वैभव आणि वंश या तिन्हींचा विनाश होतो. जर तुम्ही अहंकार काही क्षणापुरताही आपल्यात ठेवला तर तुम्ही नक्कीच खूप काही गमावू शकता. म्हणूनच लक्षात घ्या, कधीही अहंकार करू नका. तुम्हाला जे काही प्राप्त आहे, जे देवाकडून मिळाले आहे, मग ते नाते असो, प्रेम असो, आनंदाचे क्षण असोत किंवा काही मोठे असो जे तुम्हाला हवे हवेसे वाटत आहे, पण त्यावर अधिक अहंकार बाळगू नका. कारण देव म्हणतात, जेव्हा मी तुमच्याकडे कृपा दृष्टीने पाहतो तेव्हा तुमचे सुख अधिक होते, तुमचा आनंद अधिक होतो. पण तुम्ही जर अहंकाराने ग्रस्त झालात, तुम्ही जर इतरांना खाली पाहू लागलात, कुणाला कृपेच्या दृष्टीने न पाहता क्रोधाच्या दृष्टीने पाहू लागलात, तर मी देखील तुमच्याकडून नजर काढून घेईल. आणि तुम्हाला हे माहीत आहे की मी जिथे नाही तिथे सुख नाही, देव जिथे नाही तिथे आनंद नाही, प्रगती नाही, उत्साह नाही, आशीर्वाद देखील नाही. म्हणूनच जर मला देवाला प्राप्त करायचे आहे तर तुम्हाला मनातून तो क्रोध, ते खूप काही ईर्ष्याभाव आणि अहंकार काढून टाकावे लागतील. बाळा, सर्व काही तुमच्या योग्य करण्यासाठी आहे. जर तुम्ही हे मान्य करत असाल तर होय म्हणून टाईप करा. तुम्हाला ते सुख, आनंदाचे क्षण देण्यात येतील, कारण देव तुमचे चांगले कर्म पाहत आहे, तुमच्यासाठी आनंद येत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुला कधीही अंतर देत नाही. माझ्या आशीर्वादाने, माझ्या प्रेमाने तुला मी परिपूर्ण करू इच्छितो. जर तू या क्षणाला या संदेशापर्यंत आला आहेस तर तुला काळजीमुक्त करणारा हा परमपवित्र संदेश आहे. याला शेवटच्या क्षणापर्यंत जो कोणी ऐकेल त्याला ईश्वराची साथ मिळेल, त्याला ईश्वराचे दर्शन घडेल.
स्वामी म्हणतात, बाळा, कोणत्याही गोष्टीला उशीर झालेला नाही. तुम्ही आता योग्य वेळेत योग्य कार्य करत आहात, तेव्हा घाबरण्याचे काहीही कारण नाही. सर्व काही योग्य वेळेवर होणार आहे. निश्चिंत राहा आणि पुढे जाताना देवाचे, भगवंताचे, ईश्वराचे स्मरण करत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, प्रेम आणि आस्था या दोन गोष्टी आपल्या हातात आहेत. आपल्या मनात एकदा भक्ती निर्माण झाली तर कणाकणात ईश्वराचे दर्शन घडते. जर तुम्ही अहंकाराचा त्याग केलात, जर कुणालाही कमी लेखले नाहीत, तर तुम्ही त्या सर्वांचे प्रिय व्हाल. आता तुम्ही ठरवायचे आहे की तुम्हाला कुणावर प्रेम करायचे आहे, कुणाला आपलेसे बनवायचे आहे की कुणासोबत अहंकाराने वागायचे आहे. बाळा, मी तुझ्यासाठी निरंतर जे काही चांगले आहे, जे काही सुखद आहे तेच तुला देत असतो, पण तूही ते विश्वासाने स्वीकार करावे अशी मी तुला आज्ञा करत असतो. जर तू माझ्या आज्ञेचे पालन केलेस तर तुझ्या इतका सुखी दुसरा कुणीच नसेल. स्वामी म्हणतात, जेव्हा तुम्ही ईश्वराशी जोडले जाता तेव्हा ईश्वर तुमची परीक्षा घेतो. काही लोक याला दुःख म्हणतात, कष्ट म्हणतात, यातना देखील म्हणतात. पण कधीकधी ह्याच यातना, दुःख आणि क्लेश सहन केल्यानंतर तुम्ही त्या गोष्टींचे पात्र होता जे तुम्हाला ईश्वर कृपेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सबल बनवू इच्छितात. जर तुम्हीही त्या परीक्षेतून उत्तीर्ण होऊ इच्छित असाल तर तुम्हाला आजचे जे काही थोडे त्रास आहेत ते सहन करा, थोडे क्लेश आहेत ते सहन करा आणि पुढे जाण्याचा मार्ग तुमचा देव तयार करत आहे, तुमचा भगवंत तयार करत आहे. जर तुमचाही भगवंताच्या आशीर्वादांवर, ईश्वराच्या आशीर्वादांवर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण देव तुमच्यासाठी खूप काही आनंदाचे आणत आहे, ज्यामुळे तुमचे प्रेम अधिक तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्याजवळून ते वाईट दूर केले जाईल आणि तुमच्यातून तो अहंकार दूर निघून जाईल आणि तुम्हाला सुख, आनंद, तुमचे प्रेम प्राप्त होईल. त्या विपुलतेसाठी तुम्हाला आता खूप काही प्रतीक्षा करावी लागणार नाही, कारण देवाने तुमच्या आयुष्यात ते सर्व काही अपेक्षेसहित तुम्हाला देण्याचे योजले आहेत.
स्वामी म्हणतायत, बाळा, मनुष्याकडून कधीकधी चुकून असो किंवा मुद्दामून असो किंवा विनाकारण असो, वाईट कर्म ही आपोआप घडत जातात. पण कधीकधी जेव्हा तो मनपूर्वक चांगले करू इच्छितो आणि कुणाचेही वाईट करू इच्छित नाही, तेव्हा देव त्याला ते चांगले कर्म करण्याची प्रेरणा देतात आणि त्याला ते कर्म घडवून घेतात. तेव्हा निरंतर लक्षात ठेवा की वाईट कर्म करावे लागत नाही, तर ते आपोआप घडते. चांगली कर्मे आपोआप घडत नाहीत, तर ती करावी लागतात. कारण तुमचे मन त्या चांगल्या कार्यात लागताच तुमची उन्नती, तुमची प्रगती निश्चित आहे. ईश्वराचा आशीर्वादही निश्चित आहे. तेव्हा ईश्वरी आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा. स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी या संदेशाला शेअर करायला विसरू नका. तुमच्या प्रियजनांना ज्या क्षणाला तुम्ही शेअर कराल त्या क्षणाला तुम्हाला एक आनंदाची बातमी स्वामीकडून प्राप्त होईल. विश्वास ठेवा, देव कधीही कुणाचेही काहीही ठेवत नाही. तुम्ही मागितले आणि तुम्हाला ते मिळाले नाही असे देव कधीही घडू देत नाही. काही काळ मध्ये जातो, पण तुम्ही इच्छिलेले ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होते. पण त्यातील देवाची एक अट आहे, जे तुमच्यासाठी सर्वोत्तम असेल तेच देव तुम्हाला देऊ इच्छितात. जर तुम्ही मागत असलेले ते चुकीचे असेल, काही तुमच्यासाठी पुढे कठीण असेल, तर देव तुम्हाला देताना ते टाळतात आणि तुम्हाला असे वाटते की मी मागितलेले मला मिळत नाही, पण त्याच्यात तुमच्यासाठीच सुख दडलेले असते. तेव्हा देवाच्या आशीर्वादांवर विश्वास ठेवा, कारण देवाचे कार्य निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच सुरू आहे. ईश्वराचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझा देव महान असे टाईप करा आणि मग बघा, देवांचा अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने घडून येईल. ते सुखद अनुभव येतील आणि तुमच्या मनातील ती मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. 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 Jay Jay Swami Samarth.
Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth.